तर तिसरं उदाहरण आहे बघा, त्यातलं पहिलं समीकरण आहे 5x वजा 6y अधिक 30 बरोबर 0 आणि दुसरं समीकरण आहे 5x अधिक 4y बरोबर 4y वजा 20 बरोबर 0. ओके, तर आता पहिल्यांदा हे जे पहिलं समीकरण आहे ते आपण अगोदर लिहून घेऊया आणि हे जे समीकरण आहे ते आपण वाय बरोबर लिहूया, म्हणजे आपल्याला वायचं समीकरण मिळेल. ओके, 5x आपण आहे तसंच लिहूया. आता वजा 6y सुद्धा आपण लिहिलं बरोबर. आता 30 जे आहे ते आपण पलीकडे नेऊया, म्हणजेच अधिक 30चे काय होतील तर वजा 30 होतील. ओके, आता आपण काय करूया, आता वजा 30 जे आहे ते आपण अलीकडे आणूया आणि वजा 6 आहे ते पलीकडे नेऊया. ठीक आहे, म्हणजेच आता या ठिकाणी काय आपल्याला किंमत मिळेल, म्हणजे समीकरण मिळेल बघा. 5x आहे तसंच ठेवूया, वजा 30 आहेत अलीकडे घेतले की ते काय होतील बघा, अधिक 30 होतील. ओके, आणि वजा 6 वाय ते पलीकडे गेल्यावरती अधिक 6 होतील. ओके, म्हणजेच बघा आता आपल्याला वाय बरोबर समीकरण मिळेल, म्हणजेच 5x अधिक 30 छेद वायला 6 गुणिले आहेत, पलीकडे गेले की ते छेद छेद 6 होतील आणि वाय जे आहे ते आहे तसंच राहील. म्हणजेच आपल्याला वाय बरोबर समीकरण काय मिळेल बघा, 5x अधिक 30 बरोबर सॉरी 5x अधिक 30 छेद 6 हे आपल्याला समीकरण मिळेल. म्हणजेच आपण असं लिहू शकतो वाय बरोबर 5x अधिक 30 छेद 6. ओके, हे आपल्याला वायची किंमत मिळालेली आहे. आता आपण काय करू शकतो, एक्स वायची किमती काढू शकतो, म्हणजेच एक्स आणि वायचे निर्देशकसुद्धा आपण आता टेबलच्या द्वारे काढू शकतो. आता तुम्ही बघत असाल हा एक टेबल आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये आपल्याला एक्सच्या किमती आपल्याला ठेवायच्या आहेत आणि एक्सच्या किमती पुटअप केल्यानंतर त्या ज्या किमती आहेत त्या वाय या समीकरणामध्ये ठेवायच्या आणि मग वायच्या किमती आपल्याला मिळतात, बरोबर. मग त्यानंतर आपल्याला एक्स वाय हे निर्देशक मिळतात. आता सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर ज्या एक्स वायच्या जे किमती आहेत त्या आपल्याला एक्स वायच्या किमती काय करायच्या आहेत तर मांडाव्या लागणार आहेत. तर ह्या ठिकाणी मी काय काय केलेलं आहे बघा, वजा 6 आहे, वजा 3.6 आहे, त्यानंतर वजा 2.4 आहे आणि इथं 0 आहे. ठीक आहे, आता थोडंसं पॉईंटमध्ये सुद्धा आपण निर्देशक घेऊन बघूया, त्याच्यामध्ये काय वायच्या किमती ते सुद्धा आपण आता बघूया. तुम्ही ह्या सोडून दुसऱ्या कोणत्याही घेतल्या तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, तर आता ह्या किमती एक्सच्या घेतल्यानंतर आपण ह्या ज्या किमती आहेत त्या कुठं ठेवणार आहोत तर समीकरण म्हणजेच वाय या समीकरणामध्ये आपण त्या किमती ठेवणार आहोत. ओके, तर आता तुम्ही बघू शकताय जे समीकरण आहे ते अगोदर आपण लिहिलं वाय बरोबर 5x अधिक 30 छेद 6. ओके, आता याच्यामध्ये आपण काय करू, एक्सच्या किमती लिहूया. एक्स आहे या ठिकाणी वजा 6 आपण वापरायचा आहे, म्हणजेच बघा 5 गुणिले वजा 6 अधिक 30 छेद 6, म्हणजेच बघा 6 पंचे 30, परंतु वजा 30 आहे आणि अधिक 30 छेद 6. आता वजा 30 अधिक 30 0.